पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी गेलेल्या महिलांचे व्हिडिओ शूटिंग करून अश्लील चित्रण करत असताना आरोपी सापडून आला. या प्रकरणी रियान्स फार्म हाऊस मॅनेजर मनोज भगवान चौधरी, राहणार रांजणपाडा, खारघर याच्या विरोधात तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी मनोज चौधरी याला अटक केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी मनोज चौधरी याने धानसर येथील फार्म हाऊस भाड्याने चालवण्यासाठी घेतले आहे. पंचवीस ऑक्टोबर रोजी हे फार्म हाऊस काही नागरिकांनी भाडेतत्वावर घेतले. पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी दोन ते सव्वीस ऑक्टोबर रोजी रात्री दोनच्या दरम्यान धानसर गाव येथील रियान्स फार्म हाऊस येथील मॅनेजर मनोज चौधरी याने बाथरूममध्ये इलेक्ट्रॉनिक उपकरण वापरले आणि स्पाय कॅमेरा बसवून महिला बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी आणि कपडे बदलण्यासाठी गेले असता त्यांची व्हिडिओ शूटिंग केली. यावेळी स्पाय कॅमेऱ्यावरून अश्लील चित्रण करत असताना आरोपी सापडून आला. तळोजा पोलिसांनी आरोपी मनोज चौधरी याला अटक केली आहे. आरोपींनी यापूर्वी असा प्रकार केला आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत रियान्स फार्म हाऊस आहे. या ठिकाणी दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी एक फॅमिली स्टे करण्यासाठी आलेली होती. यातील फार्म हाऊसचा जो मॅनेजर आहे, तर त्यांनी त्या फार्म हाऊसच्या बाथरूममध्ये एक स्पाय कॅमेरा इन्स्टॉल केलेला होता आणि त्या स्पाय कॅमेऱ्याच्या साह्याने त्या ठिकाणी आलेले जे गेस्ट आहेत, तर त्यांचे कपडे बदलतानाचे किंवा इतर जे प्रायव्हेट ऍक्टिव्हिटीज जे आहेत, तर त्यांनी ते व्हिडिओ, अश्लील व्हिडिओ चित्रण केलेलं होतं. त्या अनुषंगाने तळोजा पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्हाला तक्रार प्राप्त झाली. त्या अनुषंगाने तत्काळ आम्ही एफ आय आर रजिस्टर करून यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम सत्याहत्तर, दोनशे अडतीस, I T ऍक्टचे कलम सहासष्ट ई, सदुसष्ट बी आणि पॉक्सो ऍक्टचे सेक्शन पंधरा एक तीन अन्वये आपण गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपी जो मॅनेजर आरोपी आहे, तर त्याला आपण तत्काळ अटक केलेली आहे. यामध्ये माननीय न्यायालयाने तीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास अ, श्री आमचे पी आय श्री निकम हे करत आहेत.
यामध्ये अजून काही व्हिडिओ त्याच्यावर गुन्हा आधी दाखल होता.
याच्यामध्ये यातील जो आरोपित मॅनेजर आहे, तर त्याच्यावर यापूर्वीचा काही अ, गुन्हा दाखल असल्याची अद्यापर्यंत माहिती नाही आहे. यामध्ये डिटेल इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याच्यामध्ये इतर काही व्हिडिओज असतील तर ते देखील आम्ही अ, आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करत आहोत.